Bigg Boss Marathi season 5च्या winner Suraj चव्हाणने आपल्या फॅन्सना माफी मागितली आहे, कारण असंच काय घडलं आहे त्याच्यासोबत आणि याचमुळे सूरजला सोशल मीडियावर येऊन त्यांना आपल्या फॅन्सना माफी मागावी लागली. हो, अशीच काही अपडेट आहे आणि याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Hello, welcome back to my channel Marathi Bigg Boss update. Bigg Boss Marathi season 5चा विजेता Suraj chavhan तर आपल्याला माहिती आहे. Bigg Boss Marathi season 5 संपला असला तरीही त्याचे जे कंटेस्टंट आताही लाईमलाईटमध्ये आहेत आणि त्यापैकी Suraj chavhan तर नेहमीच ट्रेंडिंगवर असतो. पण आता सूरजसोबत असं काय घडलं आहे ज्याच्यामुळे सूरज दुःखी पण आहे आणि त्याने त्याच्या फॅन्सला माफी पण मागितली आहे. हो, असंच काही घडलं आहे, कारण सूरजने रिसेंटली एक त्याच्या इंस्टाग्रामवर एक स्टोरी पोस्ट केली आणि त्या स्टोरीमध्ये सूरज बोलत होता की त्याच्या इंस्टाग्राममध्ये काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे आणि त्यामुळे त्याच्या जो काही मेन पोस्ट होत्या ज्या खूप इम्पॉर्टंट होत्या त्याच्यासाठी, त्या पोस्ट ऑटोमॅटिक डिलीट झालेल्या आहेत. हो, म्हणजे ज्या काही पोस्ट होत्या सूरजच्या त्याने आवडीने टाकलेल्या त्या पोस्ट ऑटोमॅटिक डिलीट झालेल्या आहेत आणि त्यामध्ये स्पेशली अंकितासोबत त्याने काढलेली फोटो, त्यातल्या त्यात जान्हवीसोबत काढलेली त्याने फोटो ते पण टाकलेली होती आणि त्या फोटो त्यासाठी खूप इम्पॉर्टंट पण होत्या, पण त्याच फोटो त्या डिलीट झालेल्या आहेत. माहिती नाही त्याच्या इंस्टाग्राममध्ये त्याच्या आयडीमध्ये नेमकं काय प्रॉब्लेम झाले त्यालाही अजून कळलेलं नाहीये, पण हे पाहून त्याला पण दुःख वाटलेलं होतं, कारण सूरज अंकिताला आणि जान्हवीला मनापासून बहीण मानत होता आणि म्हणूनच त्याने त्याच्या इंस्टाग्रामवर त्या दोघींसोबत पण फोटो पोस्ट केलेल्या होत्या, पण अनफॉर्च्युनेटली त्या फोटो डिलीट झालेल्या आहेत आणि याच कारणामुळे सूरज त्याच्या प्रेक्षकांना माफी पण मागत होता आणि हे पण बोलत होता की आता माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवर माझीच लक्ष असणार आहे, मीच तो हँडल करणार आहे आणि यामुळे जर तुमचं मन दुखलं असेल तर मला माफ करा. तुम्हाला ही अपडेट बघून काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.